मित्रांनो, Sachin Jadhav व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आता मी आलो आहे मुरबाडपासून पाच किलोमीटर अंतरावर असणारं जानपाटला पाडाचा असा हा गाव आणि तिथे असलेलं हे मतिमंद मतिमंद मुलांची शाळा. खूप वर्षापासून ही शाळा इथे आहे. तारांगण शाळा म्हणून ही शाळा इथे अ, प्रसिद्ध आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता या साईडला ही मुलं इथे काम करताना आम्ही बघितली, म्हणून मला असं वाटलं की एक यूट्यूबर ह्या अ, गोष्टीवर व्हिडिओ बनवलाच पाहिजे. आम्ही खूप वेळा इकडनं इकडे येऊन गेलो आहे, परंतु मी यूट्यूबवर व्हिडिओ नव्हता काढला. तर आता मला एक चान्स मिळाला, मी जात होतो ताईकडे. सो तुम्ही इकडे बघू शकता ही मुलं इकडे कशी काम करतात. जे काही असेल या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. मित्रांनो मित्रांनो निवासी कार्यशाळा समोरून अशा प्रकारे दिसते. तर बघू शकता इकडे मुलंसुद्धा काम करत आहेत आणि ह्या साईडचा जो रोड आहे तो मुरबाडवरून तुम्हाला येताना लागणार आहे. आणि इकडे मुलांनी जी दिवे वगैरे जे लावलेले होते ते इथे यांनी सुकत ठेवलेले होते. इथे मुलांचे कपडेसुद्धा वाळत घातलेले होते. अशा प्रकारे इथे निवासी कार्यशाळेमध्ये सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत. इथेच मुलांनी ही दिवे वगैरे यांना कलर लावून साईडला ठेवून देण्यात आले होते. आणि इकडे सगळी मुलं, संकेत दादा आणि सगळे ताई वगैरे सगळे काम करताना आपल्याला दिसत आहेत. आणि या मुलांकडनं हे काम करून घेण्याचं एकच उद्दिष्ट आहे की यांनी सुद्धा बुद्धिकौशल्य वापरून आपण इथे काम केलं पाहिजे आणि ही मुलंसुद्धा कार्यक्षम व्हायला हवीत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे या माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही जेव्हा एकदा प्रत्यक्षात तुम्ही या निवासी कार्यशाळेला जेव्हा भेट द्याल तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतील, कारण की ह्या मुलांची इथे खूप छान प्रकारे काळजी घेतली जाते आणि जी काही आपण मदत करतो, जी काही आपण सेवा पुरवतो त्या मदतीनेच ह्या मुलांची मुलांचं इथे संगोपन केलं जातं, असं आम्हाला संकेत दादा इथे सांगतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघताना खरंच खूप आनंदसुद्धा होतोय, कारण या सगळ्या गोष्टी आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये होताना दिसत आहेत. मित्रांनो, हा आहे तारांगण शाळेचा बोर्ड आणि ही आहे तारांगण मतिमंद मुलांची निवासी कार्यशाळा, जी अशा प्रकारे आपल्याला समोरून बघायला मिळते. आणि उजव्या साईडचा जो रोड दिसतोय तो तुम्हाला रावगाव, जानपाटलाचा पाडा आणि केदुर्ली वगैरे या साईडची गावे ह्या साईडला आहेत. तर मित्रांनो, आपण तुम्ही इकडे आतमध्ये बघू शकता, इथे ह्या मुलांची राहण्याची व्यवस्था आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तारांगण मतिमंद मुलांची ही निवासी कार्यशाळा इथे तुम्ही बघू शकता सगळी मुले. आणि इथे संकेत दादा सुद्धा आहे, हा अतिशय खूप छान प्रकारे मुलांची काळजी घेतो. बघा तुम्ही ही सगळी मुले इथे बघू शकता. पुढं. मित्रांनो, जर कोणाला इथे हा व्हिडिओ बघून जर देणगी द्यायची असेल तर कृपया मी माझ्या स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर तसेच Gpay number देईल. खरंच इथे मदत करा. आम्ही पण खूपदा इथे मदत करून गेलो आहे, कारण ही शाळा जसं मी ऐकलं आहे ही देणगीच्या स्वरूपात मिळणाऱ्या मदतीमुळेच ही शाळा आतापर्यंत चालू आहे. आणि तुम्ही इकडची ही मुलं बघू शकता, यांची परिस्थिती बघून खरंच तुम्ही मदत करा, बरं होईल.
बस. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे संकेत दादा, जो ह्या मुलांची खरंच अतिशय खूप छान प्रकारे काळजी घेतोय. आणि मग तुम्ही मागाशी पण तिथे बघितले असेल, बाहेर सुद्धा कलर देण्याचं काम, दिव्या दिव्यांना कलर द्यायचं काम करत होता आणि मुलांकडनं पण ते काम तो करून घेत होता. म्हणजे बुद्धिकौशल्य कसं वापरावं ह्या मुलांकडनं दादा शिकून. दादांना मी थोडक्यात विचारेल की दादा, तुला कसा अनुभव आहे या मुलांबद्दल, मुलांसमोर जवळ काम करून तुला कसं वाटतं?
आम्ही सलग पाच वर्षे या दिव्यांग क्षेत्रात का काम करत आहोत. तसं आम्हाला या क्षेत्रात दहा वर्षही दहा दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. आणि ही दिव्यांग मुले आहेत, हे कामा कामामध्ये भरपूर त्यांची ऊर्जा असते. त्यांचा आपण या कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडून आपण विविध प्रकारचा कौशल्यांचा अवगुण, त्यांचा जे गुण आहे ते आपण त्यांच्या त्यांच्या गुणांचा उपयोग करून आपण चांगल्या असा कार्य करू शकतो. आणि आम्ही दरवर्षी हा हा दिव्यांचा का कारभार हा दरवर्षी करून त्या उत्पन्न मिळून त्यांचे आम्ही संगोपन करतो.
तर मित्रांनो, संकेत दादा जसं बोलला की आपण समाजाचा ह्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो की ही मुलं काही करू शकत नाही, पण दादांनी जसं बोलला की दिव्यांना कलर देण्याचं काम सुद्धा ही मुलं करू शकतात किंवा इतर अजूनही काम ही मुलं करतात, त्यामुळे आपण या मुलांना कमी नका समजू, एवढं दादाचं पण म्हणणं आहे. आणि खरंच खूप छान वाटलं इथं येऊन. तरी अजून काय जे असेल ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पुढचं तारांगण शाळा
तिथं आपला नवीन प्रोजेक्ट चालू आहे.
कुठे. नाही नाही नाही, ये ताईकडे सगळं झालं.
असं यांचं पण भिजत टाकलेलं पण
हां हां, अभि ये इकडे पण, अभि इकडे.
बाजूलाच
म्हणजे परत बनवायचे काय?
बाजूचं म्हणजे मुलांचं हॉस्टेलचं काम चालू आहे जोरात. म्हणजे जागा आम्ही त्याच पैशातून विकत घेऊन जागा घेतली आम्ही तिथं.
अच्छा, म्हणजे जसं संकेत दादा बोलतोय की अजून एक बाजूला एक प्रोजेक्ट चालू आहे जिथे अजून मला असं वाटतं मुलांसाठी ते शाळा काढण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. खरंच खूप छान आहे हे सगळं वातावरण. मला एकच विनंती करायची आहे माझ्या व्हिडिओमार्फत की जेवढ्यात जास्तीत जास्त मदत आपल्याला ह्या शाळेला करता आली तर बरं होईल, कारण ही देणगी स्वरूपात मिळणाऱ्याच मदतीवर ही शाळा अजून चालू आहे. तर ठीक आहे मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या अशी माझी कळकळीची विनंती आहे. तर इथं एंट्री येते, मी एंट्री करून घेतो.
तुझं नाव टाक, चॅनलचं नाव पण टाक.
हम्म. मित्रांनो, इकडे मुलांसाठी किचनची व्यवस्था सुद्धा आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता ऑफिशियल सगळी कामं इकडे होतात. आणि इकडे सुद्धा एक हॉल आहे, आतमध्ये किचन सुद्धा आहे. मी इकडे बऱ्याचदा आलोय, पण मला या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना दाखवायचं होतं. इकडे आहे तो किचन आणि इकडे वॉशरूम वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला जशी मी तारांगण शाळा दाखवली जी ती ह्या साईडला आहे, तर तुम्ही एक्झॅक्ट बघेल तर इकडे आहे मुरबाड आणि उजव्या साईडला आहे तो म्हसा. म्हणजे जर कोणाला इतर व्हिजिट करायची असेल, तारांगण शाळेचा बोर्ड पण तुम्ही इकडे बघू शकता. तर तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर ह्या रोडला जायचं तुम्हाला, तर इथे इथे स- शंभर मीटर अंतरावर ही तारांगण शाळा आहे. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला मी एक्झॅक्ट रोड दाखवला. इकडे आहे कर्जत म्हसा आणि या साईडला आहे तो मुरबाड. म्हणजे येताना कोणाला प्रॉब्लेम नाही होणार यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, बाय.